नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. लवकरच नारळी पौर्णिमा येत आहे आणि नारळी पौर्णिमा म्हटलं की नारळाचे भरपूर पदार्थ आले आणि त्यामध्ये विशेष करून नारळाचा भात. नारळी पौर्णिमाला नारळाचा गोड भात बनवला जातो. हा पारंपरिक पदार्थ असून चवीला अगदी रुचकर तसंच हेल्दी सुद्धा आहे. बनवायला सुद्धा अगदी सोपा आहे. पण बऱ्याचदा काय होतं, भात चिकट बनतो, तो मऊसूत मोकळा होत नाही. म्हणूनच भात अगदी मऊ लुसलुसीत आणि मोकळा सुटसुटीत होण्यासाठी या व्हिडिओमध्ये बऱ्याच काही टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपल्याला भातासाठी तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी कढई मी गॅसवर ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलं आहे. त्यामध्ये एक 6 ते 7 मी काळे मिरे टाकले आहेत, 5-6 लवंगा टाकत आहे, एक मोठी जंगली विलायची आणि 2 हिरवी विलायची टाकली आहे. कढईमध्ये तूप मेल्ट झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम लो केली आहे. जर गॅसची फ्लेम हाय असेल तर खडे मसाले करपतील. आता यामध्येच मी 2 ते 3 तेजपत्त्याची पानं टाकत आहे, 2 इंच दालचिनीचे तुकडे आणि यासोबत एक कर्णफूल टाकायचं. जरी आपण गोडाचा भात बनवत असलो तरी पण गोड चवीचे जे काही मसाले असतात ते नारळी भातामध्ये वापरले जातात. आता हे मसाले हलकेसे आपण तुपामध्ये परतून घेऊया आणि लगेच यामध्ये आपल्याला भात शिजवण्यासाठी पाणी टाकायचं आहे. इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकत आहे. इथे हे 1.5 ग्लास पाणी मी 1 वाटी तांदळासाठी वापरलेला आहे. इथे मी 1 वाटी बिर्याणी तांदूळ घेतला आहे. याऐवजी तुमच्याकडे जो अवेलेबल असेल, जसं की कोलम, बासमती जो असेल तो तुम्ही वापरू शकता. हा तांदूळ मी धुवून स्वच्छ करून यामध्ये टाकत आहे. 2 पाण्याने मी स्वच्छ धुतला आहे. आता तांदूळ शिजवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण रेग्युलर जसं भात शिजवतो त्यापेक्षा थोडा वेगळा हा शिजवायचा आहे. इतर वेळेस भात शिजवताना आपण गॅसची फ्लेम सुरुवातीला हाय ठेवतो आणि नंतर मंद आचेवर झाकण ठेवून व्यवस्थित भात शिजवतो. पण इथे सुरुवातीला गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून आपल्याला एक 4 ते 5 मिनिटं भात शिजवायचा आहे आणि नंतर गॅसची फ्लेम हाय करून 2 ते 3 मिनिटं आपल्याला भात शिजवायचा. इथे झाकण ठेवून शिजवला तरी चालेल, पण झाकण अर्धवट ठेवायचं आणि 90% भात शिजला की लगेच एखाद्या मोठ्या ताटामध्ये तो पसरून ठेवून हवेला ठेवायचा, म्हणजे त्यामधली वाफ रिलीज होईल. पूर्णपणे शिजवण्यासाठी 9 ते 10 मिनिटं लागतात. आता भात शिजून तो थंड होईपर्यंत आपण दुसऱ्या कढईमध्ये पुढची तयारी करायला घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तूप टाकलं आहे. यामध्ये 10 ते 12 बदाम कट करून टाकले आहे. सोबतच आपण यामध्ये 10 ते 12 काजूचे तुकडे टाकणार आहोत. इथे मी काजू फार बारीक कट केला नाही, 2 भागामध्ये डिवाइड करून काजू मी यामध्ये टाकले आहे. काजू आणि बदाम आपल्याला हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहे. काजू आणि बदाम तुपामध्ये हलकेसे फ्राय झाले की त्यामध्ये आपण मनुके टाकणार आहोत. इथे मी 10 ते 12 मनुके टाकले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट यामध्ये ॲड करू शकता. पिस्ता, सारुळी अशा पद्धतीने तुम्ही ॲड करू शकता. हे तुपामध्ये चांगले फ्राय झाले की यामध्ये मी 1 वाटी किसून बारीक केलेला गूळ टाकत आहे.
हा गुळ आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे. गुळ वितळून घेण्यासाठी कढई जाडबुडाची घ्या. जर तुमच्याकडे जाडबुडाची कढई नसेल तर मग गुळामध्ये एक शितोडा पाण्याचा टाकला तरी चालेल. हे गुळ पटकन तळायला लागणार नाही. यामध्ये मी 2 वाटी ओल्या नारळाचा चव टाकत आहे. आपण 1 वाटी तांदूळ घेतले होते, त्यासाठी 1 वाटी गुळ घेतला आणि 2 वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. तांदळापेक्षा दुप्पट प्रमाणात आपल्याला खोबरं घ्यायचं आहे, कारण आपण नारळी भात करत आहोत, त्यामुळे त्यामध्ये नारळ जास्त असलं पाहिजे आणि त्यांनी भाताची चव चांगली लागते. बऱ्याच वेळेस आपण समसम प्रमाणात घेतो, पण असं दुप्पट प्रमाणात घेतलं तर त्याची चव फार छान लागेल. जर शक्य असेल तर तुम्ही नारळ हे तांदळाच्या दुप्पट प्रमाणामध्ये घ्या. हे नारळ आपण गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करूया. अर्धा ते 1 मिनिट नारळ गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि चमचा सतत हलवत ठेवायचा, म्हणजे ते तळाला लागणार नाही. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता यामध्ये आपण जो भात बनवून थंड करून घेतला आहे तो यामध्ये मी टाकत आहे. तुम्ही पाहू शकता भाताचं शीतन शीत मोकळं झालं आहे. हा भात शिजवल्यावर लगेच गरम मी यामध्ये टाकला नाही, त्यामधली वाफ जाऊ दिली आणि तो थोडासा थंड करून घेतला आणि नंतरच यामध्ये टाकला आहे. आता हा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. भात गुळामध्ये व्यवस्थित मिक्स झाला की त्यामध्ये केशरयुक्त दूध टाकूया. इथे तुम्ही 3 ते 4 चमचे दूध वापरलं तरी चालेल. आता हे दूध आपण भातामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि दूध व्यवस्थित मिक्स झालं की भातावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर 1 मिनिट हा भात आपण असाच ठेवूयात. तर इथे आपला मोकळा सुटसुटीत मऊ असा नारळी भात तयार आहे. हा भात चवीला अप्रतिम लागतो. गोडाच्या पदार्थामध्ये सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. सोबतच हा भात कसा करायचा, यासाठी प्रमाण किती घ्यायचं आणि कुठल्या टिप्स फॉलो करायच्या हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे. तर तुम्ही नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही जर Nathdeep's Kitchenवर नवीन असाल तर Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.